Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दोन हजार चोवीस होळीच्या दिवशी करा हा करा हे उपाय. चला तर बघूयात. मान्यतेनुसार होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ व सुपारी आणि विड्याचे पान अर्पण करा. या उपायाने नोकरीशी संबंधित समस्या दूर होतात, तसेच कुटुंबात आनंदाचे वातावरण टिकून राहते. तसेच होलिका दहनानंतर तेथील राख आपल्या घरी आणावी. राखेत मोहरी आणि मीठ घाला. नंतर ही राख एक स्वच्छ भांड्यात ठेवून घरात ठेवा. म्हणजे कसं आहे, तुम्ही होळीची राख आणा, त्यात आपल्याला काय करायचं, मोहरीचं तेल आणि मीठ घालून एका स्वच्छ भांड्यात घालून किंवा एखादी डब्बीत जरी तुम्ही घातलं तर चालतंय. असं करून त्याला काय करायचंय, ठेवा. असे केल्याने घरातील नकारात्मकता शक्ती दूर होते. जर राहू राहूमुळे तुमच्या जीवनात संकट निर्माण होत असतील तर होळीच्या होळीच्या दिवशी अवश्य उपाय केले पाहिजे. त्यानुसार होळीच्या दिवशी एका नारळाची वाटी घ्या व त्यात तेल त्यात काय करायचं, तेल थोडं आणि गूळ घालून घ्या. हे नारळाची वाटी जळत्या होळीत टाका. या उपायाने राहूची वाईट प्रभाव दूर होते. जर तुम्हाला तुमच्या घरात निगेटिव्हिटी शक्ती असल्याचे असल्यासारखी वाटली तर होळी पेटवल्यावर आपल्या घरी थोडे होलिका अग्नी आणा आणि ती अग्नी घराच्या आग्नेय कोपऱ्यात ठेवा. म्हणजे काय कराय, होलिकाची आपल्याला काय करायची, थोडी आग घेऊन यायचं आहे व घराच्या आग्नेय कोपऱ्यात तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात ठेवा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी होलिकाची राख घरी आणून त्यात मोहरीचा आणि मीठ मिसळून ठेवा. या उपायाने निगेटिव्हिटी शक्तीचा किंवा नकारात्मक शक्ती किंवा वाईट नजरेपासून मुक्ती मुक्ती मिळते. तसेच घरातील सुख व समृद्धी आणि संपत्तीसाठी कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी होलिका दहनात तुपात तुपात भिजवलेल्या दोन लवंग आणि एक बताशा आणि एक सुपारी अर्पण करावी. तसेच होळीच्या होळीला होळीची अकरा वेळा प्र परिक्रमा आपल्याला घालायची आहे. ही उपाय करून होळीला आपल्याला काय करायचे, अकरा वेळा परिक्रमा घालायची आहे. सुके हा परिक्रमा करताना सुके खोबरे होळीत नैवेद्य म्हणून अर्पण करायचं. काय करायचं, परिक्रमा करते वेळेस सुकं खोबरं आपण काय करायचं, होळीत नैवेद्य म्हणून अर्पण करायचे. असे आहे दोन हजार चोवीस होळी होळीला करायचे हे उपाय. Shree swami samarth.